जय जय श्रीराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. खरं म्हणजे आज मगाशी आपल्या ज्या विश्वनाथ महाराज वारिंगे यांनी भावना ज्या व्यक्त केल्या की खरंच पंढरी इकडे अवतरली असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला खरं म्हणजे या पुण्यभूमीत कोकणातील सर्वात मोठ्या राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाला उपस्थित राहताना आपल्या सगळ्यांना आनंद झालेला आहे. सगळ्यांचं मन भारावून गेलंय आणि या अशा अतिशय भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाला उपस्थित अनेक साधू संत या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री आहेत, विश्वनाथ महाराज वारिंगे तर आयोजक आहेत, चेतन महाराज म्हात्रे आहेत, दिगंबर शिवनारायणजी आहेत, विष्णुदादा मंगरुळकर आहेत, गणपत चांगो देशेकर आहेत, त्याचबरोबर गोपाल चेतनजी आहेत, शंकरजी गायकर आहेत, आपले मलंग गडचे आपले नेहमी मलंगगडाच्या संदर्भात त्यांचा सातत्य.
सर्व संघटना एकत्र आलेल्या आहेत, सर्व संघटना एकत्र आलेल्या आहेत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून स्वागत करतो, मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मंच पे बैठे हुए सभी साधु संतों का मैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री होने के नाते तहे दिल से स्वागत करता हूं, आपका अभिनंदन करता हूं. देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियेला, असं हरिपाठात म्हटलंय. आज मला या वातावरणामध्ये देवाच्या दारी आपण सगळे उभे राहिलोय अशा प्रकारचा भास, अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारचं सर्व तयार झालेलं आहे. अखंड हरिनामाने भारलेल्या या वातावरणात सर्व काही विसरायला लावण्याची ताकद आहे. खरं म्हणजे मी सुरुवात केली तिथून जे चालत चालत इथपर्यंत आलो त्यावेळेस मी सर्व सर्वच विसरलो होतो थोडा वेळ, आणि वारकरी मंडळींबरोबर खऱ्या अर्थाने वारकरीच झालो होतो आणि त्यामुळे मला थोडा वेळ ताण भूक सगळे भान हरपलं होतं. असं वातावरण, असा माहोल आपण तयार केला.
आपल्या महाराष्ट्राला संतांची थोर परंपरा लाभलेली आहे. या संत परंपरेच्या खरं म्हणजे मार्गदर्शनाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून आपण सर्व संतांचा सन्मान करतो आणि आपण त्यांना प्रेमाची वागणूक देतो. भाविकांचं श्रद्धास्थान असणारं हे श्री क्षेत्र मलंगगड परिसर आहे आणि मलंगगड परिसर आणि अंबरनाथ इथलं पुरातन शिव मंदिर या पावनभूमीमध्ये आहे आणि तिथं आपला हा अखंड हरिनाम सप्ताह होतोय, याला आगळं वेगळं महत्व आहे. आणि म्हणून हरिनामाचा पदिस्पर्श लाभलेला हा परिसर त्या स्पर्शाने आज सुवर्णमय झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा या पवित्र भूमीत आजपासून राज्यस्तरीय आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन झालं. आज हरिभक्तीचा जागर आठ दिवस होणार आहे वारिंगे महाराज. आणि आपल्या जिल्ह्यातल्या भाविकांना संतांचा सहभाग सहवास लाभणार आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने अखंड हरिनाम सप्ताह महत्वाचा आहे. संत येती घरा तोची दिवाळी दसरा अशी आपली सगळ्यांचीच मनस्थिती झालेली आहे. कारण संत इकडे आहेत, वारकरी समोर आहेत, सगळंच वातावरण अतिशय भावनामय मंगलमय झालेलं आहे. आणि आपल्या मराठी संस्कृतीचा वैभव असणारा हा वारकरी संप्रदाय हा जीवनातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडून ईश्वर भक्ती शिकवतो, समाज प्रबोधन करतो, गावागावामध्ये कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून समाजाला वाईट चालीरीतीकडून सन्मार्गाकडे आणण्याचं काम करतो, त्याच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम करतो, त्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून कीर्तनकाराचं फार मोठं महत्त्व आपल्या या महाराष्ट्रात आहे आणि मुख्यमंत्री म्हणून माझ्या मनात देखील आहे.
आणि तो सांगतो, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके, अशी शिकवण देखील हा कीर्तनकार देतो. याच विचारातून दैनंदिन जीवनात सुखी हरिनाम येण्यासाठी, मुखी आपल्या सगळ्यांच्या हरिनाम येण्यासाठी खऱ्या अर्थाने हे हरिनाम सप्ताह गावोगावी आपण आयोजित करत असतो. मला आठवतंय, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या सोबत आम्ही जायचो आणि कुठलाही अखंड हरिनाम सप्ताह ते कधी चुकवत नसायचे. अगदी आवर्जून ते उपस्थित राहायचे आणि ते आम्हाला सांगायचे, या धकाधकीच्या आयुष्यामध्ये थोडा का वेळ होईना पांडुरंगाचं नामस्मरण करण्याची संधी आपल्या नागरिकांना या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून मिळत असते. त्याचे विचार बदलत असतात. चांगले विचार तो आत्मसात करत असतो, वाईट विचार सोडत असतो. आणि म्हणून अखंड हरिनाम सप्त्याची आवश्यक ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या सप्त्याची परंपरा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनलेला आहे. या परंपरेला अनुसरून आज कोकणातील वारकरी पंड मंडळींच्या पुढाकारातून हा आनंद सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. कालच इंग्रजी कॅलेंडरच्या प्रमाणे नवीन वर्षाला सुरुवात झाली. वर्षाच्या पहिल्या दिवशी नवीन वर्ष चांगलं जावो, सुखाचं
सुखाचं जावो, समृद्धीचं जावो, आनंदाचं जावो, आरोग्यदायी जावं अशा
आरोग्यदायी जावो, शुभेच्छा मी कालच आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या आपल्या जनतेला दिल्या. पण देवदर्शनासाठी
पण देवदर्शनासाठी देखील मंदिरामध्ये सगळीकडे खूप मोठी गर्दी पाहिली. त्याच्या
आणि म्हणून परंतु सगळं काही आपण मेहनत करा करावी लागेल, कष्ट घ्यावे लागतील, पण त्यामध्ये जगण्या.
असतो, आवश्यक असतो, अशी संतांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही जरी समाजकारण राजकारण करत असलो, कोणी आमदार, कोणी खासदार, कोणी मंत्री, कोणी मुख्यमंत्री असला तरी सुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान जे आहे ते सर्वात वरती आहे. ही भावना आमच्या मनामध्ये आहे. कारण संत महात्म्यांच्या परा आशीर्वादाने, त्यांच्या प्रेरणेने आपल्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ता कार्यकर्ते देशासाठी, राज्यासाठी काही ना काही आपण देणं लागतो या भावनेने आपण काम करत असतो. मी नेहमी सांगतो, मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देणार आहे, मी माझ्या देशाला काय देणार आहे, हा विचार प्रत्येकाने मनामध्ये आपण ठेवला पाहिजे. आणि म्हणून आज संतांनी केलेल्या प्रबोधनामुळे श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांचं तारतम्य महाराष्ट्र नेहमीच बाळगत आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की आपल्या महाराष्ट्रामध्ये तरुण वर्गाचा डोळस सहभाग आशादायी वाटतो. नितीन कुठे आहे? ते छोट्या कागद होते नितीन त्याच्याकडे, राठोडकडे. देव, देश आणि धर्म जपणारी पिढी आपण तयार करत आहोत, याची खात्री या प्रतिसादातून मिळते आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे बावीस जानेवारीला इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंद व्हावी अशी घटना घडती आहे. अयोध्येत प्रभू श्रीरामाचं मंदिर होतंय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. प्रभू रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. आणि म्हणून आज आपल्याला एवढंच सांगतो, देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या लाखो करोडो रामभक्तांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं आणि आपल्या तमाम सगळ्यांचं स्वप्न बावीस जानेवारीला पूर्ण करताय.
त्याबद्दल मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने, या महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि म्हणून बाकी है, हो जाएगा, रुको. आणि म्हणून या ऐतिहासिक महापर्वाचे आपण सगळे साक्षीदार असणार आहोत. या सोहळ्यानिमित्त राज्यभरामध्ये देखील जणू रामनामाची दिवाळी साजरी होते आणि सगळीकडे दिवाळी साजरी देशभरात होणार आहे. अतिशय मोठा भव्य दिव्य सोहळा अयोध्येत होतोय आणि म्हणून प्रत्येक भारतीयाच्या मनात विराजमान असणारा भगवा भगवान श्रीराम हक्काच्या मंदिरात विराजमान होणार आहेत. या घटनेचं स्वागत आपण सर्वांनी उत्स्फूर्त केलेलं आहे. आणि म्हणून ज्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री मोदीजी प्रत्येक हिंदूच्या हृदयातील इच्छा पूर्ण करत आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला मी सांगतो, तुमच्या मनातलं सरकार दीड वर्षापूर्वी स्थापन झालं. सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन झाल्यानंतर आपण सगळ्या सणांवरच्या बंद्या दूर केल्या, सगळे बंदी हटवली, निर्बंध मुक्त वातावरणात आपले सण साजरे होऊ लागले. त्याचे आपण सगळे साक्षीदार आहात. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो, राज्यातल्या पुरातन मंदिरांचा देखील आपण वारिंगे महाराज त्याचा आपण संवर्धन करतोय, तीर्थक्षेत्रांचा विकास करतोय. जे जे काही आपल्याला करता येईल ते ते आपण करण्याचा प्रयत्न आपलं सरकार करतंय. आणि म्हणूनच अंबरनाथ इथलं प्राचीन मंदिर शिव मंदिर आहे, खासदार त्याचा पाठपुरावा करत असतात. एकशे अडतीस कोटी रुपये आपण त्यासाठी दिलेले आहेत. पंढरपूरचा देखील लाखो वारकरी तिकडे जातात, पंढरपूरचा देखील विकास झाला पाहिजे यासाठी सरकारकडून कुठेही पैसे कमी पडणार नाहीत, ही ग्वाही देखील या ठिकाणी देतो. आपल्या मनातलं पंढरपूर या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आपण करू.
आणि म्हणून वारकरी संप्रदाय आपली जी काय भक्ती आपण आषाढी आणि कार्तिकीला लाखोंच्या संख्येने आपण जाता त्याची जाणीव सरकारला आहे. आणि म्हणून राज्यातली जी जी काही ठिकाणं आहेत ती आपण सगळी करूया. त्यांना आपल्याला जेवढं काही निधी देता येईल तेवढं देऊ. मगाशी आपले आचार्य शास्त्री महाराज यांनी काही सांगितलं, वारिंगे महाराजांनी देखील काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपल्या कथोरेजींनी पण संगम तीर्थक्षेत्र विकासासाठी देखील विनंती केली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, कुठेही काही कमी पडणार नाही. सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं आहे आणि जी भूमिका आपण घेतली आहे ती जाहीर भूमिका आपण घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्यात कुठली तडजोड नाही. मलंगगडाच्या बाबतीत देखील भावना आपल्या सगळ्यांच्या मला माहीत आहे. या मलंगगडामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मलंगगड मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि आता जय मलंग श्री मलंग आपण म्हणू लागलो, हा त्याचाही आनंद आपल्याला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही गोष्टी आपण जाहीरपणे बोलू शकत नाही, पण आपल्या मनातल्या भावना मलंगगड मुक्तीच्या बद्दल आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय हा एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला ज्या काही गोष्टी या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष होत नव्हत्या त्या त्या न बोलता देखील या तुमच्या मुख्यमंत्र्याने करून दाखवलेल्या आहेत. शिवप्रताप दिन आठवा. प्रतापगडाचा इतिहास आपल्याला माहीत आहे. तिथं देखील काहीतरी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होती, कोणी धाडस करत नव्हतं, परंतु धाडस करण्याची हिंमत दाखवावी लागते आणि ती बाळासाहेब आणि दिघे साहेबांनी मला शिकवण दिलेली आहे. त्यामुळे मी कुठेही मागे राहणार नाही. आपल्याला एकच सांगतो, आपल्या मनातल्या भावना मला माहीत आहे. आणि आजच्या या सर्व वारकरी संप्रदायाच्या अखंड हरिनाम सप्ताहाला मी शुभेच्छा देत असताना मी एवढंच आपल्याला वारिंगे महाराज, आपल्याला आणि आपल्या सर्व वारकरी बांधव भगिनी संप्रदायाला एक विनंती करू इच्छितो.
या राज्यामध्ये आपण समाज प्रबोधनाचं काम करता, गावागावामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून लोकांची मन वळवता, लोकांना दिशा देता, त्यांना चांगले त्यांचे विचार देता, वाईट विचार दूर लोटण्यासाठी, मनातून काढून टाकण्यासाठी मार्गदर्शन करता. माझी आपल्याला विनंती आहे. मी या अधिवेशनामध्ये म्हटलं होतं की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या साठी एक टास्क फोर्स आम्ही बनवला आहे, त्याचं पुनर्गठन आपण करतोय. मला आपल्याकडून अपेक्षा आहे की ज्या ज्या भागामध्ये आत्महत्या होत आहेत त्या त्या भागात देखील आपली कीर्तनं, आपली प्रवचनं, अखंड हरिनाम सप्ताह झाले पाहिजेत आणि त्या ठिकाणी देखील त्यांच्या मनात परिवर्तन आणलं पाहिजे. त्यासाठी शासन म्हणून जे जे काही जबाबदारी आहे ते आम्ही घ्यायला तयार आहोत. एक जरी आत्महत्या आपण करू कमी करू शकलो तरी सुद्धा सार्थक आहे. त्याच्या मागे त्याचा परिवार असतो, कुटुंब असतं, समाज असतो. आणि म्हणून माझी नम्र विनंती, आवाहन आहे की जग मोठं आहे आणि म्हणून आपल्याला चांगले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण देखील एक कार्यक्रम त्याचं नियोजन करा, एवढी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला आजच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने मनापासून खूप खूप आयोजकांना शुभेच्छा देतो, मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. खासदार मला म्हणाल्याप्रमाणे की इथे तर त्याच्यापेक्षा खूप भव्य दिव्य असा कार्यक्रम पाहायला मिळाला, मला सहभागी होण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल आयोजकांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि व्यासपीठावर मंच पे बैठे हुए सभी साधु संतों को मैं नमन करता हूँ, वंदन करता हूँ और आपका भी फिर एक बार स्वागत करता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.
धन्यवाद साहेब. ज्वलंत हिंदुत्वाचे पुरस्कर्ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब. खरं तर फडकू दे हिंदुत्वाचा भगवा, शेतकऱ्यांचा, वारकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा भगवा, फडकू दे हिंदुत्वाचा भगवा. प्रभू रामाचा, श्रीकृष्णाचा, छत्रपती शिवरायांचा, श्री मलंगनाथाचा भगवा, फडकू दे हिंदुत्वाचा भगवा. धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी उल्लेख केला.